नमस्कार, मी आपल्या सर्वांचं एस एम ए चॅनलवर स्वागत करत आहे व आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तर पहिली पहिल्यांदा पाहूया आपण टाटा सनचा I P O लवकरच येणार आहे, येणार आहे का, त्या रिलेटेड आपण डिस्कशन करणार आहोत. तर टाटा सनमध्ये शेअर होल्डिंग पाहिली तर टाटा सनकडे टाटा सनचे टाटा ट्रस्टकडे जवळपास सिक्स्टी सिक्स पर्सेंट शेअर आहेत, जो की मेजर शेअर शेअर होल्डर आहे. तर दुसरी दुसरा शेअर शेअर होल्डर पाहिला जो की सर्वात मोठा आहे टाटा सनमध्ये, तर तो आहे शापूरजी पालोनजी ग्रुप. त्यांच्याकडे अराउंड एटीन पर्सेंट वगैरे शेअर टाटा सनचे आहेत. आता शे ही शापूरजी पालोनजी ग्रुप जो आहे तर त्यावर अराउंड बावीस हजार करोडचे डेप्ट आहे व ते मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मॅच्युअर होणार आहे. तर हे डेप्ट वगैरे हाय इंटरेस्ट पेईंग डेप्ट आहे. तर ब पण ते रिन्यू बी करू शकतात, बट ते आता एस पी आपलं शापूरजी पालोनजी ग्रुपला वाटतं की जर आपल्याकडे असेट असतील किंवा आहेत त्यातून आपण ले लोन वगैरे रिपे करू शकतो आणि असेट त्या असेटमधून काही पैसा वगैरे युटिलाइज क केला तर आपले बिझनेस वाढू शकतो करंट कंडिशनमध्ये. तर तसंच पुढे म्हणलं तर असंही आपण पाहिलं होतं सायस मिनि मिनिस्ट्री जे टाटा ग्रुपचे चेअरमन होते त्यांना कशा पद्धतीनं काढून टाकण्यात आलं, त्यानंतर अनेक मतभेद बाहेर आले आणि तेव्हापासून यांचं थोडं रिलेशनशिप ताणलं होतं. त्यामुळे कदाचित हेही कारण असू शकतं की शापूरजी पालोनजी ग्रुप टाटा सनमधून एक्झिट घेत आहे किंवा किती प पर्सेंटेजमध्ये किती पर्सेंटेज टर्म्स टर्म्समध्ये ते एक्झिट करू शकतात. ते टाटा सनमधून मध्ये काय करतील ते पाहावं लागेल आता पर्सेंटेजमध्ये. तर आता टाटा सन वगैरे डेप्ट फ्री बनले आहे, ज्यांना की प्रेशर होतं मार्केटमध्ये लिस्ट होण्याचं, ते काहीच प्रेशर वगैरे कमी झालं आहे आर बी आयच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, कारण की अप्पर लेअर एन बी एस सीसाठी काही त्यांनी कॅटेगरी केल्या होत्या, म्हणजे काही कंडिशन ठेवल्या होत्या डेप्टच्या रिलेटेड. तर आणि त्या आणि आर बी आयने वगैरे यांना वगैरे एक्सप्रेशन वगैरे मागितलं आहे, जे की आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपलं डिसिजन आर बी आयला वगैरे द्यावे लागेल यांना. तर आर बी आय म्हणत असेल हो ठीक आहे आपण एक्सक्लुझिव्ह करू शकतो, एक्सक्लुजन करू शकतो, म्हणजे काल टाळू शकतो हे सर्व, म्हणजे नॉन नॉन लिस्टिंग टाटा सन्सची होऊ शकते, ही पॉसिबिलिटी वाढू शकते. आणि दुसरं अँगल ही असू शकतं, आर बी I म्हणेल नाही नाही तुम्हाला लिस्ट करावेच लागेल, हे काही फॅक्टर वगैरे आहेत. तर लॉट ऑफ इन्व्हेस्टर आणि Indian investor, specifically retail investor Tata ग्रुपच्या कंपनीमध्ये जास्त इन्व्हेस्ट करतात आणि ते इंडिव्हिज्युअल कंपनीपेक्षा जर टाटा सन्सचा शेअर मिळत असेल तर त्यामध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी अनेक लोक इच्छुक आहेत. ही कंपनी मार्केटमध्ये येत असेल तर मार्केटमध्ये एक चांगली डिमांड वगैरे क्रिएट होऊ शकते यांना. बट टाटा ट्रस्ट वगैरे जरा वेगळ्या अँगलने चालतो, म्हणजेच तो आता ह्या सर्व गोष्टीला अगदी क्वाईट म्हणजे क्वाईट अग्रेसिव्हली करत आहे. तर आणि त्यांना लिस्टिंग होण्याची जबाबदारी नको आहे, त्यांना प्रायव्हेट कंपनीजच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने अकाउंट अकाउंटबिलिटी पाहिजे, तर त्यासाठी ते प्रयत्न वगैरे त्यांचे चालू आहेत. आणि आणि गेल्या वर्षीचा रेव्हेन्यू पाहिला तर यांचा around five point one billion डॉलरचा होता, जो की ओव्हरऑल रेव्हेन्यू यांचा होता, जो की टाटा ग्रुपमधून येतो एफ I twenty फोरमधला मधील, तर जो की इयर वाढत आहे, त्यामुळे अनेक लोक टाटा सनमध्ये इन्व्हेस्ट करू इच्छितात. आणि तसेच आपलं जी रिपोर्ट वगैरे येत होती, रिपोर्टमधून न्यूज की प्रेशर वगैरे आहे म्हणजे टाटा सनचा I P O आणण्यासाठी आपलं शापूरजी पालनजी ग्रुपकडून, तर ह्या रिलेटेड काही कमेंट त्यांनी दिली नाहीत, म्हणजे टाटा सननेही काही म्हणतलं नाही ना शापूरजी पालनजीनेही काही कमेंट वगैरे दिली नाही त्यावर. तसंच हे आता आपण पाहावं लागेल जे पुढे म्हणजे यावर ते कमेंट काय देतील. पण दुसरं दुसरं ऑप्शन हेही असू शकतं, शापूरजी पालनजी ग्रुपचे जे स्टेक आहेत ते टाटा ट्रस्ट वगैरे बायबॅक करू शकतं. पण आता हे लिक्विडिटी लिक्विडिटीचा यूज करून हे बायबॅक करू शकतात, ही पॉसिबिलिटी आहे. पण याचा परिणाम परिणाम यांच्या व्हॅल्युएशनवर होऊ शकतो, म्हणजेच काय असेल काय नसेल, म्हणजे टाटा या म या कंपनीमध्ये भरपूर डिफरन्सेस वगैरे येऊ शकतात. जर कंपनी लिस्ट झाली तर याचे व्हॅल्युएशन मार्केट सोर्सेस डिसाईड करतील. आणि तसंच शापूरजी पालनजी ग्रुपला ग्रुप वगैरे कन्सिडर करत आहे की ज्या त्यांच्या कंपन्या आहेत त्यांना वेगवेगळ्या अलग अलग पद्धतीने लिस्ट करावी करावी लागतील व त्यातून कॅपिटल रेजिंगचा प्रयत्न करू शकतात, म्हणजेच फंड रेजिंगचा प्रयत्न करू शकतात, कारण की त्यांचे डेप्ट जे आहे ते वाढत आहे, वाढलं आहे, ते हाय इंटरेस्ट पेईंग डेप्ट आहे. तर आता हे ते काय करतील ते हे पाहावं लागेल. तर शेवटी आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा हीच विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.